कराडच्या कृष्णा नदीपात्रात उडी मारून आत्महत्या करणाऱ्या कल्पना वाघमारे या युवतीचा मृतदेह अखेर 7 दिवसांनी सापडला. गोंदी येथे आढळला मृतदेह. 7 दिवसापूर्वी सांगली जिल्ह्यातील जतमध्ये राहणाऱ्या कल्पना वाघमारे या युवतीने कराडच्या कृष्णा पुलावरून उडी मारून आत्महत्या केल्याची घटना घडली होती. तिच्या मृतदेहाची शोधमोहीम सुरू होती. मात्र नदीपात्रात पाणी जास्त असल्याने तिचा मृतदेह शोधण्यात अडचणी येत होत्या. आज तब्बल 7 दिवसांनी या युवतीचा मृतदेह गोंदी गावातील कृष्णा नदीपात्रात आढळला. गोंदी येथील नागरिकांनी त्यांच्या नातेवाईकांना व पोलिसांना कळवल्यानंतर कराड येथील सावळ्या व त्यांची मित्रटीम यांनी घटनास्थळी जाऊन मृतदेह नदीबाहेर काढला व तेथून कराडच्या कॉटेज रुग्णालयात मृतदेह आणण्यात आला. कराड शहर पोलीस ठाण्याचे अधिकारी API माळी याबाबत अधिक तपास करीत आहेत. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.